जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मराठी साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे हा भाग क्लिअर करणार आहोत. तर बघा, प्रत्येक परीक्षेमध्ये मराठी साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे यावर एक प्रश्न जरूर विचारला जातो. जी टोपण नावे आहेत ती अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या पद्धतीने आपण या ठिकाणी लक्षात ठेवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. कृष्णाजी केशव दामले. कृष्णाजी जे आहेत ते सूत कातून कातून सूत काततात ना, बाजासाठी बाज बनवतात बघा, त्यासाठी सूत काततात. तर ते सूत कातून कातून कृष्णाजी काय झाले आहेत, दमले आहेत. सूत कातून कातून कृष्णाजी काय झालेले आहेत, दमले आहेत. यावरून दमले म्हणजेच कृष्णाजी केशव दामले असं जेव्हा येईल तेव्हा आपण केशव सूत हा पर्याय टिक करायचा आहे. विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखले जाते. या ठिकाणी बघा, शिर आणि कुमा हे याच्यातलं कु घ्या आणि मा घ्या, म्हणजे कुसुममधलं कु आणि मा घ्या, तर काय होईल, शिरकुमा. शिरकुमा म्हणजे ईद असेल तेव्हा सुरकुंबा बनवतात ते, तर आपण त्याला शिरकुमा म्हणायचं आहे. आणि शिरवाडकरमधला शिर आणि कुमा म्हणजेच कु आणि कुसुममधला हा मा म्हणजे कुसुमाग्रज. प्रल्हाद केशव अत्रे. तर प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार या टोपण नावाने ओळखले जाते. हे कसं लक्षात ठेवणार, तर बघा, अत्र प्राचीन काळामध्ये जेव्हा राजे महाराजे असायचे त्यांच्या मुलांना कुमार असे म्हणायचे. तर असेच एक केशव कुमार आहेत, ज्या ठिकाणी कुमार येईल. केशव सूत आणि केशव कुमारमध्ये खूप मुलांना कन्फ्यूज होतं. तर केशव सूत जेव्हा येतं, केशव सूत, तेव्हा सूत कातता कातता दमलेले म्हणजे दामले येतील, केशव कुमार कृष्णाजी केशव दामले. आणि कुमार जेव्हा येईल केशवच्या समोर तेव्हा कुमार काय लावतात की राजे महाराजांचे मुले प्राचीन काळी त्यांना कुमार म्हणायचे, ते काय लावायचे, अत्र लावायचे. म्हणजे जेव्हा प्रल्हाद केशव अत्रे येईल तेव्हा कुमार लक्षात ठेवायचं आणि सूत केशव सूत जेव्हा येईल तेव्हा दामले म्हणजे दमले या नावामध्ये दिसतं आपल्याला, त्यावरून केशव सूत हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर शंकर काशीनाथ गर्गे यांना नाट्यछटाकार तसेच दिवाकर या टोपण नावाने सुद्धा ओळखतात. तर हे कसं लक्षात ठेवणार दोन्ही टोपण नावे? तर बघा, गर गर आणि दिवा यामध्ये काय जुळतं का? तर दिवा बघा, दिवा घेऊन तुम्ही फिरवा असं गर गर गर, म्हणजे त्याला दिवा लावा आणि त्यानंतर असं फिरवायचं त्याला, त्यानंतर काय उमटतात तर छटा, छटा निर्माण होतात वेगवेगळ्या. तर त्यावरून दिवा जेव्हा आपण गर गर फिरवतो गर्गे, तेव्हा छटा तयार होतात, म्हणजेच नाट्यछटाकार. यावरून शंकर काशीनाथ गर्गे यांना नाट्यछटाकार तसेच दिवाकर या दो-, या दोन्ही टोपण नावाने ओळखले जाते. दिनकर गंगाधर केळकर, बघा दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी या नावाने ओळखले जाते. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा केळ केळकर केळकर आहे ना, तर केळकरमध्ये काय दिसतं तुम्हाला? केळं दिसतात का? तशी केळीची बाग आहे आणि केळीच्या बागामध्ये जर आपण एका म-, एकदा त्याच्यामध्ये घुसलो त्याच्यानंतर मग आपण कुठं आहोत हे लक्षातच येत नाही. त्या मग काय होतं, आपण अज्ञातवासी होतो, म्हणजेच लुप्त होतो, गुप्त होतो, कोणालाही दिसत नाही. म्हणजेच केळकर जेव्हा येतं, दिनकर गंगाधर केळकर, तेव्हा काय होतं? अज्ञातवासी. राम गणेश गडकरी, तर राम गणेश गडकरी हे फार महत्त्वाचे आहेत, या, यावर वारंवार प्रश्न विचारले जातात. तर राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज या नावाने ओळखले जाते. जेव्हा ते कविता लिहितात तर कवितेच्या संदर्भामध्ये त्यांना गोविंदाग्रज असे म्हटले जाते. तर यांनाच विनोदी लेखन जेव्हा करतात तेव्हा बाळक राम या नावाने ओळखले जाते. म्हणजेच राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज आणि बाळकराम ही दोन टोपण नावे आहेत. कविता लिहिताना गोविंदाग्रज आणि विनोदी लेखन असताना बाळकराम. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर राम राम आणि गोविंदा हे काय आहेत? दोन्ही दैवताची नावं आहेत आणि त्यावरून राम आणि गोविंदा हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बाळकराम कसं लक्षात ठेवणार? तर राम राम आहेच, बाळक राम आणि हा राम, राम राम. तर बाळ कसे असतात बघा, विनोदी लेखनासाठी बाळ जेव्हा काय कसे असतात, थोडे विनोदी असतात, ते काही ना काही विनोद करत राहतात, आ ऊ असं. तर त्यावरून बाळकराम जेव्हा असतं तेव्हा विनोदी लेखन आणि गोविंदाग्रज हे कविता लेखनसाठी. त्यानंतर नाधो महानोर, नाधो महानोर हे रानकवी आहेत, रानकवी असे त्यांना म्हणतात. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, महानोर यामध्ये मोर दिसतो का? मोर, नोर, मोर असं लक्षात ठेवायचे. नाधो महानोर, नोर मोर. आणि मोर कुठं असतो? तर रानामध्ये असतो. म्हणजेच नाधो महानोर हे काय आहेत? रानकवी आहेत. आत्माराम रावजी देशपांडे. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल या नावाने ओळखले जाते. तर हे कसं लक्षात ठेवणार की आमच्या गावामध्ये एक आत्माराम आहे बघा, तो काय करतो, सगळ्यांची कामं नील करून टाकतो. म्हणजे म्हणजे आत्माराम जेव्हा येईल तेव्हा सगळं काय असेल, नील असेल. अनिलमधला नील, यावरून आत्माराम यांचं, आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव काय आहे? अनिल. किंवा त्यानंतर नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी या टोपण नावाने ओळखतात. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा, बी म्हणजे बिया असतात ना, त्या आपण काय करतो, जमिनीमध्ये पेरतो. तर त्या कशा ठेवतो आपण? गुप्त, म्हणजे मातीच्या खाली असतात ना बिया, त्या कशा होतात? गुप्त होतात. त्या कोणाला दिसतात का? नाही, ते मातीच्या खाली दबून जातात. तर त्यावरून गुप्ते जेव्हा येईल तेव्हा काय आहे? बी. बी काय आहे? गुप्त आहे, मातीच्या खाली दबलेली आहे. म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते बी. त्यानंतर माणिक गोडघाटे यांना ग्रेस या टोपण नावाने ओळखले जाते. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा, गोड, गोड काय आहेत? ग्रेप्स आहेत असं लक्षात ठेवायचं आपल्याला. ग्रेसवरून ग्रेप्स म्हणजे अंगूर. तर गोड काय आहेत? ग्रेप्स आहेत म्हणजे अंगूर आहेत. त्यावरून जेव्हा गोडघाटे येईल तेव्हा ग्रेप्स लक्षात ठेवायचं, गोड येईल तेव्हा ग्रेप्स, म्हणजे त्यावरून ग्रेस आपण असं लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर शंकर केशव कानेटकर. शंकर केशव कानेटकर यांना गिरीश या नावाने ओळखले जाते. तर शंकर म्हणजेच काय? महादेव. महादेवाला शंकर म्हणतो ना आपण. तर ते कुठे राहतात बघा, हिमालयाच्या टेकडीवर म्हणजे गिरीवर, म्हणजे गिरीवर राहतात. कोण आपले? शंकर. शंकर केशव कानेटकर हे कुठे राहतात? गिरीवर राहतात. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी या नावाने ओळखले जाते. तर बघा इथे काय लक्षात ठेवणार, तर ठोंबरे म्हणजे गावाकडे काय म्हणतात बघा, एवढा मोठा ठोंब्या झाला तरी अजून काही कामधंदा नाही तुझ्याकडे, म्हणजे अजून बालकासारखाच हुंदळत राहतो इकडे तिकडे असं म्हणतात ना. त्यावरून लक्षात ठेवायचं की गावाकडे म्हणतात ठोंब्या, एवढा मोठा ठोंब्या झाला तरी अजून काय करतो, बालकावानीच तो वागतो. बालकावानीच बालक जसे फिरतात, खेळतात, हुंदडतात तसे हे ठोंबरे आपले गावातले काय करत आहेत, बालकावानी हुंदडत आहेत इकडे तिकडे, कामधंदे काय त्यांना नाही. आलं लक्षात. त्यानंतर रा we Tikekar, Ra we Tikekar यांना धनुर्धारी या नावाने ओळखले जाते. तर हे कसं लक्षात ठेवणार? टीकेकरमध्ये टीका दिसतो, टीका म्हणजे टीकाकरण करतात ते, असं टीके करतं, टीकाकर टीकाकरण लक्षात ठेवायचं आहे. आणि धनुर्धारीवरून धनुर्वात लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे धनुर्वात याचं काय करतात, टीकाकरण करतात ना, म्हणजे लसी देतात म्हणजे टीका करतात, टीकाकरण करतात. तर टीकेकर जेव्हा येईल तेव्हा धनुर्वात लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे म्हणजे टीकाकरण केव्हा करतात, धनुर्वात झाल्यावर, म्हणजे धनुर्धारीवरून धनुर्वात लक्षात ठेवायचं आहे आणि टीकेकरवरून टीकाकरण लक्षात ठेवा. त्यानंतर माधव त्र्यंबक पटवर्धन, माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन या नावाने ओळखले जाते. तर बघा माधव आणि माधव यावरूनच आपण जो जोडू शकतो की माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन या नावाने ओळखले जाते. त्यानंतर काशीनाथ हरी मोडक, काशीनाथ हरी मोडक यांना माधवानुज या नावाने ओळखले जाते. तर बघा हे या ठिकाणी या ठिकाणी मोडक आहे ना, मोडक, ज्या ठिकाणी मोडक आहे तर धनुज, माधवानुज म्हणजे धनुज दिसतं का आपल्याला? धनुज म्हणजे धनुष्य, धनु धनुष्याचाच समानार्थी शब्द आहे धनुज. तर माधवानुज म्हणजे धनुज लक्षात ठेवा. तर धनुज म्हणजे धनुष्य कसं आहे, मोडलेला आहे, म्हणजे मोडकं धनुष्य, म्हणजे जेव्हा मोडक येईल तेव्हा माधवानुज येईल, धनुज येईल म्हणजे माधवानुज येईल. आणि माधव माधव त्र्यंबक पटवर्धन जेव्हा येईल तेव्हा माधव जुलियन येईल. आलं लक्षात? त्यानंतर द्वारकानाथ माधव पितळे, द्वारकानाथ माधव पितळे यांना नाथ माधव या नावाने ओळखले जाते. बघा नाथ माधव, आता माधव अगोदर आहे का? नाही, तर नाथ अगोदर आहे. म्हणजेच द्वारकानाथ हा नाथ आणि माधव त्याच्या नावामध्येच आहे नाथ माधव, म्हणजे बाहेर लक्षात ठेवायचं गरज नाही की ज्याच्या नावामध्येच नाथ माधव आहे. त्यानंतर गोविंद विनायक करंदीकर, गोविंद विनायक करंदीकर यांना विंदा करंदीकर या नावाने ओळखतात, फार महत्त्वाचा आहे. तर गोविंद यांच्या नावामध्येच आहे बघा विंद आणि विंदा, विंदा करंदीकर, करंदीकर तर आहेच पण गोविंद याच्यावरून विंदा करंदीकर असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर विनायक जनार्दन करंदीकर, हे पण करंदीकरच आहेत बघा. तर यां यांना विनायक या नावाने ओळखले जाते. तर विनायक हे सुद्धा त्यांच्या नावामध्येच आहे की सुरुवातीला आहे विनायक म्हणजे विनायकवरून विनायक, आणि इथं गोविंद आहे तर विंदवरून काय घेतलेलं आहे, विंदा आणि करंदीकर घेतलेलं आहे. आलं लक्षात? त्यानंतर गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख हे सर्वांना माहीत आहे की लोकहितवादी, लोकहितवादी म्हणून गोपाळ हरी देशमुख यांना ओळखले जाते. तर हे सुद्धा लक्षात राहत नसेल तर यामध्ये काय करायचं आहे की हरी, गोपाळ असेल, हरी असेल, कृष्ण असेल, सगळी देवाची नावे आहेत. तर गोपाळ हरी हे काय करतात? लोकांचं हित, कल्याण. हे देव देव काय करतात? लोकांचं कल्याणच करतात ना. त्यावरून गोपाळ हरी जेव्हा येईल तेव्हा काय येईल? लोकांचं हित येईल, म्हणजेच लोकहितवादी. त्यानंतर ग दी माडगुळकर. ग दी माडगुळकर यांना गीत रामायणकार या नावाने ओळखले जाते. तर गीत जेव्हा गीत जेव्हा ऐकतो रामाचं, म्हणजे गीत रामायण, तेव्हा काय होतं? ते कानाला कसं लागतं? गोड लागतं. म्हणजे इकडे ठेवायला लक्षात गुळ, गुळ पण काय असतो? गोड असतो. मग गुळासारखं गोड गीत रामाचं, गुळासारखं गोड गीत रामाचं, म्हणजेच कधी माडगुळकर. गुळ जेथे येईल तिथं काय येईल? गीत रामायण, गीत येईल रामाचं, म्हणजे गीत रामायणकार ग दी माडगुळकर. त्यानंतर श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी. श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी यांना पठ्ठे बापूराव या नावाने ओळखले जाते. तर बघा, जेव्हा जहागीरदार जहागीरदार कुलकर्णी हे होते ना इंग्रजीच्या काळामध्ये, जहागीरदार कुलकर्णी हे जे होते हे स्वतःना काय समजायचे? पठ्ठे बापूरावच हो असे समजायचे जायचे आणि गरिबांवरती अन्याय अत्याचार करायचे. त्यावरून कुलकर्णी जेव्हा येईल तेव्हा ते स्वतःला काय समजायचे? पठ्ठे समजायचे, असं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच कुलकर्णी जेव्हा येईल म्हणजेच कुलकर्णी जेव्हा येईल तेव्हा काय पठ्ठे आहेत असं ते स्वतःला समजायचे, म्हणजेच पठ्ठे बापूराव असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर गोपाळ नरहर नातू. गोपाळ नरहर नातू यांना मनमोहन या नावाने ओळखले जाते. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा, गोपाळ, गोपाळ म्हणजेच काय? कृष्ण, कृष्ण गोपाळ म्हणतो ना आपण, कृष्ण गोपाळ. तर कृष्ण गोपाळ कसे होते? तर ते अत्यंत मनमोहक होते असं लक्षात ठेवायचं आहे. गोपाळ कृष्ण, आपले कृष्ण यांना गोपाळ या नावाने सुद्धा ओळखतो आपण. तर गोपाळ कृष्ण भगवान हे कसे होते? तर मनमोहक होते, म्हणजेच मनमोहन असं आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर विश्वास पाटील. विश्वास पाटील यांना पानिपतकार या नावाने ओळखतात. तर असं लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा पानिपतची लढाई झाली होती, पानिपतकार म्हणजेच पानिपत, तेव्हा काय झालं होतं? लाख बांगडी फुटल्या गेली आणि लोकांचा विश्वास जो आहे तो कमी झाला.
म्हणजे त्यांच्यामधला जो आत्मविश्वास आहे तो काय झाला आहे, कमी झाला. म्हणजे आत्मविश्वासवरून विश्वास लक्षात ठेवा आणि पानिपत लक्षात ठेवा. त्यानंतर डेबूजी झिंगराजी जानोरकर. डेबूजी झिंगराजी जानोरकर यांना गाडगे महाराज, संत गाडगे महाराज या टोपण नावाने ओळखतात. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, डेबू जो आहे तो झिंगे पकडतो कशामध्ये, गाडग्यामध्ये. कळालं का? डेबू जो आहे तो झिंगे पकडतो कशामध्ये, गाडग्यामध्ये. म्हणजे डेबूजी झिंगराजी जेव्हा येईल तेव्हा काय येतील, संत गाडगे महाराज. त्यानंतर पांडुरंग सदाशिव साने. पांडुरंग सदाशिव साने यांना साने गुरुजी या नावाने ओळखतात. तर हे कसं लक्षात ठेवणार, तर बघा सानेमध्ये साने आहेच, तर हे सानेवरून साने गुरुजी. त्यानंतर माणिक बंडूजी ठाकूर. माणिक बंडूजी ठाकूर यांना तुकडोजी महाराज या नावाने ओळखतात. तर हे कसं लक्षात ठेवणार, तर आपल्याला एक माणिक म्हणजे माणिक मोती म्हणतात ना, त्याचा काय सापडलेला आहे, तुकडा सापडलेला आहे. म्हणजेच माणिकचा, माणिक हिरे मोती असं लक्षात ठेवा की त्याचे त्याचा काय सापडलेला आहे, तुकडा. म्हणजे यावरून जेव्हा माणिक बंडूजी ठाकूर येईल तेव्हा काय होईल, तुकडोजी महाराज हे लक्षात राहील. त्यानंतर नारायण सूर्याजी पंत ठोसर. नारायण सूर्याजी पंत ठोसर यांना संत रामदास या नावाने ओळखतात. लागते आप जेव्हा जीवनामध्ये अनेक प्रसंग येतात या ठिकाणी माणसाला ठोसर लागत असते, तर ती ठोसर जेव्हा लागते तेव्हा आपल्याला काय आठवतात, राम आठवतात. त्यावरून ठोसर, नारायण सूर्याजी पंत ठोसर जेव्हा येईल तेव्हा संत रामदास असं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर यशवंत यशवंत दिनकर पेंढारकर. यशवंत दिनकर पेंढारकर यांना यशवंत या नावानेच ओळखतात. यशवंतवरून यशवंत हे लक्षात राहील. तसे त्यानंतर कृष्णशास्त्री चिपळूणकर. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठीचे जॉन्सन या नावाने ओळखतात. तर हे कसं लक्षात ठेवणार आपण, चिपळूणकर म्हणजे चिपळूण हे गाव आहे आणि त्या ठिकाणचा जो कृष्ण नावाचा मुलगा आहे तो जॉनी लिव्हर माहिती आहे सर्वांना, तर तो जॉनी लिव्हर सारखेच काय करतो, मिमिक्री करतो, म्हणजे त्यांच्यासारखाच तो आवाज काढतो आणि त्यांच्यासारखी मिमिक्री करतो. कोण, चिपळूण गावामधील कृष्ण नावाचा जो मुलगा आहे तो जॉनी लिव्हर सारखी मिमिक्री करतो. त्यावरून जॉन, हे जॉन लक्षात राहील, जॉन आणि कृष्णशास्त्री चिपळूणकर म्हणजे चिपळूण नावाचा मुलगा कृष्ण जेव्हा येईल तेव्हा मराठीचे जॉन्सन, तर असं आपल्याला लक्षात येईल.
त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णुशास्त्री चिपळूणकर तर हे कसं लक्षात ठेवणार? तर यांना मराठी भाषेचे शिवाजी असं म्हणतात. तर बघा, विष्णू जगाचे हे आहे, जगाचे सर्व जगाचे पालनहार विष्णू आणि आपल्या महाराष्ट्राचे पालनहार छत्रपती शिवाजी महाराज. यावरून विष्णुशास्त्री आणि त्यांना मराठी भाषेचे शिवाजी असं म्हणतात, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना आ मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. तर त्या ठिकाणी पांडुरंग येईल, पावरून पाणिनी हे लक्षात ठेवायचं आहे, पांडुरंग पाणिनी. किंवा दादोबाला काय करायचं आहे तर पाणी प्यायचं आहे असं सुद्धा लक्षात ठेवू शकतो. कोणतंही लक्षात ठेवा, दादोबा यांना पाणी प्यायचं आहे किंवा मग पावरून पा पाणिनी हे सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो.